बीड तालुक्यातील काळेगाव हवेली येथे घरातील सामानाची तोडफोड करत संगनमताने मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली. बीड तालुक्यातील काळेगाव हवेली या ठिकाणी जनाबाई प्रकाश ससाने, राहणार काळेगाव हवेली, तालुका जिल्हा बीड यांच्या घरी वैशाली गौतम ससाने, महेंद्र अर्जुन खेमाडे, कमलाबाई महेंद्र खेमाडे, अमित महेंद्र खेमाडे, राहणार परभणी, तालुका जिल्हा परभणी यांनी येऊन घरामधील सर्व सामानांची नासधूस केली व तोडफोड केली. या प्रकरणी फिर्यादी जनाबाई प्रकाश ससाने यांच्या फिर्यादीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्या घरातील साहित्यांचे नुकसान करत त्यांना मारहाण केल्याचे त्यांनी सांगितले.
मी प्रकाश दादाराव ससाने, काळेगाव हवेली येथे राहतो. परभणीहून अचानक आमचे सून ही वय येईन, तिचा भाऊ हे चौघा जणांनी येऊन शनी प्राणघातक हल्ला केला. रात्री 1 वाजता येऊन शनी अचानक आम्हाला दगडांनी काठीने मारायला सुरुवात केली. त्या अपघाताने बेजार झालो. आम्ही पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. रानामधली पाईपलाईन हे सगळे फोडून उद्ध्वस्त केली त्यांनी. 50 नळीचा बुकटा वाजवून टाकला, ठिबकचे पाईप नळाचे हे सगळे वाटोळं करून टाकला. आम्हाला कुठंतरी न्याय भेटावा. अर्जुन खेमाडे, कमलबाई खेमाडे, अमित खेमाडे आणि वैशाली गौतम हे एवढे लोक होते बघा मारायला.
अशा प्रकारे घरात घुसून मारहाण आणि तोडफोड व सामानाची नासधूस केल्याप्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये ससाने कुटुंबियांनी तक्रार दिली आहे.